गर्भलिंग निदान महिला डॉक्टरसह तिघींना चार दिवसांची पोलीस कोठडी. सोनोग्राफी मशीनचा शोध चालू. कोल्हापुरात दोन ठिकाणी बेकायदेशीर गर्भलिंग निदान आणि गर्भपाताचा प्रयत्न तसेच गोळ्या देणं या प्रकरणी आरोग्य विभागानं बुधवारी कळंबा येथील श्रद्धा दवाखाना व वरणगे पाडळी येथील घरात छापा टाकून डॉक्टर महिलेसह तिघींना बुधवारी अटक करून त्यांच्यावर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी अटक केलेल्या त्या तिघींना गुरुवारी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कळंबा येथील साई मंदिर समोरील श्रद्धा दवाखान्याच्या डॉक्टर दीपाली सुभाष ताईगडे वय वर्ष वय सेहेचाळीस राहणार साई मंदिर समोर कळंबा यांना हिला अटक केली आहे. तिच्यावर बेकायदा गर्भलिंग निदान व गर्भपाताचा प्रयत्न करणे या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय. या गुन्ह्यात गर्भलिंग निदान करण्यासाठी सोनोग्राफी मशीनचा वापर करणारा सुयश सुनील हुक्केरी याच्यावरही गुन्हा दाखल झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. तर वरणगे पाडळी येथे सापळा रचून गर्भपाताच्या गोळ्या घरी जाऊन देणाऱ्या सुप्रिया संतोष माने वय वर्ष बेचाळीस राहणार रायगड कॉलनी कळंबा, धनश्री अरुण भोसले वय तीस राहणार शिंगणापूर या दोघींना अटक केली आहे. त्यांच्यावर कोणतेही अवैध वैद्यकीय व्यवसाय सुरू करून शासनाची व रुग्णांची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. श्रद्धा दवाखान्यात आलेल्या गर्भवतीची गर्भलिंग निदान आणि गर्भपात करण्यासाठी तीस हजार रुपये घेत- घेऊन केलं जात होतं. बुधवारी दुपारी या दवाखान्यात सुयश हुक्केरी याने गर्भवतीची तपासणी करण्यासाठी आल्यानंतर त्याला डमी गर्भवती असल्याचा संशय आल्यानंतर तो तेथून सोनोग्राफी मशीन घेऊन पळून गेला. त्यानंतर पोलीस व आरोग्य विभागानं छापा टाकून एक लाख त्रेचाळीस हजार रुपयांची रोकड, गर्भपाताच्या गोळ्या, मोबाईल व इतर साहित्य असा एक लाख सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तर वरणगे पाडळी गर्भपाताच्या गोळ्या विक्री करण्यासाठी गेलेल्या दोन महिलांना अटक करून त्यांच्याकडून रोख रक्कम सहा हजार, मोबाईल, गर्भपाताच्या गोळ्या अशा सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दोन्ही गुन्ह्यातील तिघींना गुरुवारी न्यायालयात हजर केलं असता त्यांना चार दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे. सोनोग्राफी मशीनवाला not reachable. श्रद्धा दवाखान्यात आलेल्या गर्भवतीची तपासणी करणारा सोनोग्राफी मशीनचा चालक व मालक सुयश हुक्केरी हा बुधवारी रात्रीपासूनच बेपत्ता झालाय. त्याचा मोबाईल बंद आहे. घरचा पत्ता नसल्यानं पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. तो सापडल्यानंतर त्याने आजपर्यंत किती गर्भलिंग निदान केले, इतर किती डॉक्टर त्याच्या संपर्कात होते, ही माहिती पुढील तपासात निष्पन्न.